स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. आणि माझं किंवा सानंदचं रुटीन असते सकाळी खाली येतो आणि ही जी कॅट आहे, मी पहिले झाडाला इथे पाणी टाकायला येत होती, त्यामध्ये त्यामुळे ना मला ती कॅट ना नेहमी दिसायची. मग कधी एक एक दिवस तिला मी फूड टाकलं खायला, मग रोज टाकायला लागली, तशी तिला सवय लागली आणि रोज ती वाट बघते, आता इथे बसूनच राहते. म्हणून मी तिचं पाणी प्यायचं रोज. आणि हे आमच्या इकडली जागा ना थोडंसं म्हणजे जिथं पार्किंग असते ना गाड्याची ती जागा, इथं झाडं झुडपं असल्यामुळे इथं थोडंसं कुचकळीत आहे हे, त्याच्यामुळे रेग्युलर येत नाही आम्ही खाली. पण हिच्याच्याने माझं रोजचं खाली येणं होतं किंवा सानन पण रोज येतो, तिला ती जेवण देऊन देतो. आणि आम्ही जास्त जणं उभे असले ना तर ती ती खात नाही, जसं आपण थोडंसं पाठ फिरवली तर मग ती खायला लागते. तर तिचं पाणी पण रोज पाणी ती पूर्ण पिऊन घेते. तर एक तिला सवय लागली ना, आम्हाला पण तिची सवय लागून गेली. आता माझ्या घरी कॅट असल्यामुळे पर्शियन माझ्याकडे फूड असतंच. आणि पर्शियन कॅटला तरी दूध गीत जमत नाही, हिला दूध दिलं तरी जमतं. जर फूड संपलं तर कधी दूध दुधाचा काला पण तिला देता येतं, तिचं खाण्याचं नाही राहत. तर आता मी खाली जे आपलं कढीपत्त्याचं रोप आहे त्याला दही होतं माझ्याकडे थोडंसं, तर पाणी टाकून दह्याचं त्याला खत दिल्यासारखं करते. थोडंसं झिंगे असते त्याचं पावडर पण दिलं तर छान वाढ होतो. आणि हे बघा, या वरचे शेंडे जर तोडले ना तर कढीपत्ता छान वाढतो आणि दाट पण होऊन जातो. तर आता तुम्ही बघून आली मी आणि आल्यानंतर ना आंघोळ केली, स्वयंपाक केला. आज केला आहे मी जेवणामध्ये आलू वांग्याची भाजी, कढी आणि पोळ्या. आणि नागपूरमध्ये जे वातावरण झालं त्याच्यामुळे पोरांना शाळेमध्ये सुट्ट्या आहे, त्याच्याच्याने माझ्या कामाला इतका वेळ होऊन जातो ना. आता तीन वाजले जेवण करायला, तीन वाजता जेवण करत आहे मी, म्हणजे अकरा वाजता नाश्ता होतो. शाळा असली तर बरोबर टिफिन होऊन जाते, टिफिन झाला तर कामं लवकर होते. पण जेव्हा यांना सुट्ट्या असतात ना, आणि काल पण सुट्टी होती सानंदला, आज पण सुट्टी आहे. वातावरण नागपूरचं चांगलं नाही आहे, त्याच्यामुळे शाळेमध्ये याची शाळा कशी रोड रस्ता आहे लागूनच आणि मेन रोडवर येते, तर त्याच्याच्याने याला सुट्टी आहे. बऱ्याचशा शाळेंना नागपूरला सुट्टीच आहे या वातावरणामुळे. तर आता बघू उद्या पण असंच राहणार आहे का, तर लवकर निपटून जाऊ हे माझे कामं. बाहेर शॉपिंग करायची आहे चौदा एप्रिलची, आता ते पण राहिली आहे. तर तुमच्या इकडे वातावरण असं नाही आहे. न्यूजमध्ये जे दाखवत आहे नागपूरबद्दल जे आता वातावरण झालेलं आहे, तर त्याच्यामुळं ना घरून फोन येतात, कसं आहे वातावरण, हे पण बाहेर जातात कामाला, त्याच्यामुळं ना मन नाही लागत घरी येईपर्यंत. जोपर्यंत घरी येत नाही ना तोपर्यंत मन नाही लागत, कारण का सामान्य माणसाला त्याचा जास्त त्रास होतो. आणि पोरांची जसं तुम्हाला सांगितलं शाळेला सुट्टी आहे, साहजिक आहे अशा वातावरणामध्ये मुलां कधी मग ॲटो रस्त्यात अडवतात तर प्रॉब्लेमच होते, त्याच्यामुळं मुलांना सुट्टीच दिली आहे. आता परीक्षेचे दिवस जवळ आले आहे सानांचे, त्याच्यामुळे शाळेमध्ये सुद्धा आता रिव्हिजन हे ते चालू राहते. तर मग आज शाळेतल्या लोकांनी ऑनलाईन क्लास घेतले त्यांचे, जेणेकरून क्लास नाही पडले पाहिजे म्हणून. तर असं वातावरण एकंदरीत नागपूरचं झालेलं आहे. आणि घरून फोन येतात, कसं आहे, जास्त आहे का? तर आमच्या घराकडे, आमच्या घराच्या साईडनं नाही आहे तेवढं वातावरण खराब. ते मार्केट समजा महाल आहे, काही काही ठिकाण आहे, तिकडेच आहे ते. आणि न्यूजवर जसे व्हिडिओ बघतो ना, त्याच्यामुळे जास्तच भीती लागते. कधी होणार काय माहिती आहे लवकर. दोन दिवस झाले, आत दोन दिवस होऊन गेलेले आहे, अजूनही थोडं वातावरण तसंच आहे. लवकर वातावरण नॉर्मल झालं पाहिजे, कारण का चौदा एप्रिल आली आहे. शॉपिंग करायची आहे, घरात काही वस्तू घ्यायच्या आहे, त्याच्यामुळे मार्केटमध्येच असल्यामुळे मार्केटला जाता येत नाही आहे, काहीच नाही आहे. तर ल I hope लवकर सगळं सॉल्व होऊन जावं, जेणेकरून आपण आपल्या कामाला लागू शकलो पाहिजे. माझे काही पार्सल जे आहे पाठवायचे आहे ते थांबून गेले आहे या वातावरणामुळे, मी पण पाठवत नाही आहे. तर लवकर सगळं ठीकठाक होऊन जाणार. त्याच्यामुळं जे लोकांना मला विचारत आहे काही ताई तुमच्या नागपूरमध्ये असं आहे का, तर काही काळजी करण्यासारखं कारण नाही आहे. होणार लवकर सगळं ठीक, नाही का? चला आता भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. छोटा ब्लॉग होता, कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा.